Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
जम्मू काश्मीर या ठिकाणी पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर काही अ, आतंकवाद्यांकडून हल्ला करण्यात आलेला आहे. या घटनेनंतर संपूर्ण भारतामध्ये संतापाची लाट अ, उसळलेली आहे. याच पार्श्वभूमीवर आज रविवारी तुम्ही पाहू शकता की Ahilyanagar मध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने देखील तीव्र संताप असा व्यक्त करण्यात येत आहे. काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगा ना, आज अ, निषेध व्यक्त केलेला आहे, काय नेमकं?
जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी जे नागरिक फिरण्यासाठी गेले होते त्या नागरिकांना म्हणजे अतिशय कोणत्या पद्धतीचं याला उपमा द्यावी ते समजत नाही, कारण त्या नागरिकांना एका ठिकाणी बोलवून त्यांचा धर्म विचारण्यात आला आणि धर्माच्या आधारावर त्यांना वेगळं करण्यात आलं. त्या वेगळं केल्यानंतर त्यांच्या बायका पोरांसमोर त्यांच्या डोक्यात गोळी घालून त्यांना मारण्यात आलं आणि ज्या नागरिकांनी आपला जीव वाचवण्यासाठी दुसऱ्या धर्माच्या ग्रुपमध्ये थांबले त्यांना कलम पाडायला लावला. म्हणजे इतकी वाईट मानसिकता या प्रकरणामध्ये दिसून आलेली आहे. तुम्ही पहा, ज्या ज्या वेळी अशा प्रकारचे दहशतवादी हल्ले होतात, आपण सेक्युलर लोकांकडून किंवा पुरोगाम्यांकडून आपण प्रत्येक वेळेस ऐकण्यात येतं की दहशतवादाला धर्म नसतो कोणता, परंतु नेहमी दहशतवादी हे मुस्लिम समाजाचेच का असतात, एका विशिष्ट समाजाचेच का असतात? आणि यावेळेसचा प्रकार कुणीही त्याला दुजोरा दिलाच पाहिजे अशा प्रकारचं आहे, कारण धर्म पाहूनच या ठिकाणी जे फिरायला गेलेले नागरिक होते त्यांना मारण्यात आलेले आहे. आणि दोन ते तीन महिन्यापासून जे बांगलादेशमध्ये जी हिंदूंची परिस्थिती आहे, अहो सहा वर्षाच्या मुलाचा जो व्हिडिओ आलाय अक्षरशः त्याला शंभर जण मारले. सहा वर्षाच्या मुलाला कोणता धर्म असतो असा प्रश्न आम्हाला विचारू इच्छितो आम्ही या निमित्ताने. सहा वर्षाच्या मुलाला शंभर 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 जण मारतात का तर फक्त हिंदू आहे म्हणून. कोणतं संविधान त्या पश्चिम बंगालमध्ये लागू आहे, कोणाचं संविधान आहे, कोणासाठी तयार केलेलं आहे संविधान? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या हिंदू फक्त हिंदूंसाठीच लागू केलेलं आहे का, असा प्रश्न आम्हाला सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित करावा वाटतोय. आज Ahilyanagar मधील सकल हिंदू समाजाच्या वतीने व सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने जी घटना घडली आहे पुलवा पहलगाम या ठिकाणी आणि पश्चिम बंगालमध्ये जे तीन महिन्यापासून जे काही हिंदूंवर अतोनात अत्याचार होतात ते त्याच्या विरोधात आमचा हा तीव्र आक्रोश आहे. जम्मू काश्मीरमध्ये जे काही होत आहे ते स्थानिक तिथलच्या नागरिकांच्या सहकार्याशिवाय होत नाही असं हे सरकारच्या निदर्शनास येत नाही का? आणि येत असन,
परंतु तुम्ही म्हणताय की स्थानिक नागरिकांच्या वतीने होत आहे, परंतु त्यांच्या वतीने देखील निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी जे हल्ला झाला त्यांना मदत करण्यात आलेली आहे, यावर काय सांगा?
अहो ज्या वेळेस जीव वाचवायची वेळ येते त्यावेळेस अशाच प्रकारची मानसिकता आपण प्रत्येक वेळेस पाहायला मिळालेली आहे. इतिहासात असून द्या किंवा आत्ताचा प्रकार असून द्या, ज्या वेळेस तिथं समजायला लागले आता काहीतरी ठोस पावलं उचलणार आहेत, तेव्हा तिथलच्या लोकांना असे निदर्शनं करायची इच्छा झाली आहे. कधी स्वतःहून कुठं बातमी पाहिली का तुम्ही आजपर्यंतच्या स्वातंत्र्य काळामध्ये की एखाद्याने तिथं जाऊन स्वतः सांगितलं की आमच्या घराच्या तिथं अतिरेकी येऊन थांबलेत किंवा त्यांच्यावर कारवाई करा म्हणून, अशा प्रकारची कधी मागणी झालेली आजपर्यंत पाहिली का तुम्ही कुठं? तर हे सगळं आता त्यांना कळतंय की काहीतरी हे सरकार सक्षम आहे आणि हे सरकार आम्हाला अपेक्षा आहे, आम्ही शंभर कोटी हिंदू आम्ही या सरकारकडून अपेक्षा करतोय आणि आम्हाला माहिती आहे ती अपेक्षा नक्कीच पूर्ण होणार आहे. जे काही प्रकार घडलेला आहे त्याच्या बाबतीत जसं पुलवामा अटॅक झाल्यानंतर सर्जिकल स्ट्राईक झालता, त्याच पद्धतीचं काहीतरी ठोस पाऊल मोदी सरकार उचलेल असा आम्हाला सर्व हिंदूंना आम्हाला विश्वास आहे.
आज निषेध व्यक्त केला, पुढची भूमिका काय राहणार?
पुढची भूमिका आमची अशी आहे, आम्ही दोन ते तीन दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतोय सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून. जे कोणी पश्चिम बंगालमधून या ठिकाणी व्यवसायासाठी आलेले आहेत, पश्चिम बंगालच्या तुम्ही जर बातम्या पाहिलेल्या असतील तर त्याच्यामध्ये त्यांचे आधार कार्ड कशा पद्धतीने बनवलेले आहेत, जे बांगलादेशी मुस्लिम इथं आलेत रोहिंग्या, त्यांना भारतीय दर्जाचे जे काही कागदपत्र मिळवून दिलेले आहेत तेच मुस्लिम पूर्ण भारत देशामध्ये फिरतायत. आणि या पश्चिम बंगालमधून आलेले व्यावसायिक मुस्लिमांचं कुठंतरी सखोल चौकशी केली पाहिजे आणि यांना इथं राहण्याची कोणतीही मुभा देऊ नये अशी आमची सकल हिंदू समाजाच्या वतीने येथलच्या आमच्या कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देऊन आमची मागणी करणार आहोत.
नक्कीच Ahilyanagar शहरामध्ये आज रविवारी सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात येत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की खाली पाकिस्तानचा जो झेंडा असेल तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
तेच तेच निवेदन देऊ ना.
या ठिकाणी जे नागरिक आहेत ते ये जा करणार आहेत आणि जी घटना झालेली आहे त्याचा तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. Nagar News twenty फोरसाठी Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.